आज आपण पाहतोय कढीपत्त्याची chutney. कढीपत्ता एक औषधीय आणि स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी वनस्पती आहे, ज्याचे अनेक आरोग्याचे फायदे आहेत, जसे की पचन सुधारणे, केस आणि त्वचेसाठी आरोग्य सुधारणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे आणि वजन कमी करणे. यासाठी सुद्धा कढीपत्ता खूप जास्त उपयुक्त असतो. कढीपत्त्याचे फायदे अनगिनत आहेत. तर इथे पाहू शकता, त्याच्यासोबतच चटणीला छान अशी बाइंडिंग यावी, कढीपत्त्याची चटणीला एक चव यावी म्हणून आपण शेंगदाण्याचा सुद्धा वापर केलेला आहे. शेंगदाण्याचे सुद्धा अनगिनत असे फायदे आहेत. तर chutney आज खूप आरोग्यदायी आणि उपयुक्त अशी चविष्ट chutney बनून तयार होत आहे. तर चला, कढीपत्ता स्वच्छ आधी धुवून घ्या आणि तो छान थोडासा सोकून घ्या. तर मी आधीच हा स्वच्छ धुवून सोकून घेतलेला आहे. गॅसवरती एक कढई ठेवली, कढई थोडीशी गरम होऊ द्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा सोफ, 1 चमचाच घालूयात आपण इथे धने. अख्खे धने वापरलेले आहेत. अख्खे धन्यानी चटणीला खूप छान अशी चव येते बघा. आणि छोटा 1 चमचाच आपण इथे सोप घालत आहे. आता तुम्हाला चटणीमध्ये जर सोपचा फ्लेवर आवडत नसेल तर सोप तुम्ही स्किप करू शकता, पण ही chutney आपण उन्हाळ्यामध्ये बनवतोय आणि चटणीमध्ये सोप जर घातली तर चटणीची ताशीर थोडी थंडी होते, कारण सोपीची ताशीर थंडी असते. शेंगदाणे वापरलेले आहेत. या चटणीमध्ये तुम्ही तिळाचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही chutney हिवाळ्यात बनवत असाल तर चटणीमध्ये आवर्जून तीळ घाला, पण आपण ही chutney उन्हाळ्यासाठी बनवतोय म्हणून शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, कारण तिळापेक्षा शेंगदाण्याची ताशीर ही थंडी असते. तर मोठा एक बाउल भरून मी कच्चे शेंगदाणे घेतलेत, जे आता आपण याच्यासोबत भाजून घेऊयात. शेंगदाणे मी इथे टरफलासोबतच वापरणार आहे. तुम्हाला जर याचे सालं वगैरे काढायचे असतील तर तुम्ही आधी जिरं, धणे, सोप भाजून घ्या, नंतर ते काढून नंतर शेंगदाणे भाजा, मग त्याची साल काढून घ्या. पण आपण शेंगदाणे सालीसकट वापरूयात, कारण बऱ्याचशा पदार्थामध्ये त्याच्या सालीमध्ये सुद्धा उपयुक्त गुणधर्म असतात. मग कशाला वेस्टेज ती साल गमवायची आणि कामसुद्धा वाढतं. मग अशी झटपट chutney बनवूया की. तर बघू शकता, लाल मिरच्या घातलेल्या आहेत, 7 ते 8 असतील. जास्त तिखट लाल मिरच्या असतील तर तुम्ही तिखटानुसार थोड्या कमी करा. ही chutney जास्त तिखट बनवू नका, कारण chutney जर तिखट झाली तर ती जास्त प्रमाणात खाता येत नाही. आणि ही chutney आपल्याला छान अशी भरपूर प्रमाणात खाल्ल्या गेली पाहिजे जेवणात, जेणेकरून याचे आरोग्याचे फायदे आपल्याला भरपूर मिळतील. लसूणच्या पाकळ्यासुद्धा आपण त्याच्यासोबत भाजून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघितल्यास. चला, सर्व जिन्नस काढून थंड व्हायसाठी ठेवलं. आता जो कढीपत्ता आपण साईडला ठेवला होता तो भाजून घेऊयात. कढीपत्ता आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, कारण आपण इथे ओला कढीपत्ता वापरत आहे. जर तुम्ही सुकलेला कढीपत्ता वापरत असाल तर मग तो जास्त तुम्हाला भाजत बसायची गरज नाही. कढीपत्ता कसा सुकवायचा, तर घरामध्येच पंख्याच्या खाली 2 दिवस कढीपत्ता सुकवायसाठी ठेवायचा, उन्हात ठेवायचा नाही. आणि कढीपत्ता हा आपला भाजून तयार झालेला आहे, पाहू शकता.
कढीपत्त्यामध्ये मॉइश्चर खूप जास्त प्रमाणात असतं, कारण ओला कढीपत्ता वापरत आहे म्हणून थोडंसं स्पेसन्स ठेवून भाजवा. लो टू मीडियम फ्लेमवरती भाजा, म्हणजे कढीपत्ता छान असा भाजला जातो. पाहू शकता भरभरून असा कढीपत्ता या चटणीमध्ये घाला, कारण चटणीच कढीपत्त्याची आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. आता दारातल्याच झाडाचा आहे त्यामुळे मी तुम्हाला याचा अंदाज सांगू शकत नाही, पण जेवढा आधी दाखवला होता तेवढाच तो कढीपत्ता आपण सर्व भाजून घेतला आणि तो छान असा बारीकसुद्धा करून घेतला. या पद्धतीने स्पेशल कढीपत्ता बारीक करून घ्या, कारण बाकीच्या साहित्यासोबत जर कढीपत्ता आपण बारीक करायला घेतला तर तो व्यवस्थित बारीक होत नाही. म्हणून चटणीला सुरुवातीला कढीपत्ता बारीक करून घेतला, नंतर जे हे बाकीचं जिन्नस आपण बारीक भाजून घेतलं होतं ते बारीक करूयात. चटणीमध्ये जर तुम्हाला खोबऱ्याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही सुकं खोबरं जे असतं ते सुद्धा याच्यामध्ये जरूरच घालू शकता. पाहू शकता दरदर असं असं वाटून घेतलं, अगदीच बारीक पूड करायची नाही. ही chutney जर तुम्हाला जमत असेल, शक्य असेल तर खलबत्त्यामध्ये कुटून करा. तुमच्याकडचा तो छान दगडाचा मोठा खलबत्ता असेल ना, त्याच्यामध्ये ही chutney खूप भारी बनते. माझ्याकडे नाही आहे तो, म्हणून मी मिक्सरलाच बनवून घेतलं. आता परत आपण हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊयात. म्हणून कढीपत्ता जो आपण बारीक करून घेतला होता तो सुद्धा याच्यामध्ये घेतला आणि थोडंसं पल्स मोडवरती फिरून घेतलं. बघू शकता अप्रतिम चविष्ट पौष्टिक अशी chutney बनवून तयार झालेली आहे. चटणीमध्ये तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण आपण आपल्या चवीनुसार ठेवा. काळं मीठ घालायचं असेल तर थोड्या प्रमाणात घाला. या चटणीमध्ये काळ्या मिठाचे फ्लेवर एवढा छान लागत नाही, म्हणून मी आपलं रेग्युलरच मीठ घातलं आणि chutney बनवून तयार झालेली आहे. 6 महिने काय 7-8 महिने chutney आरामात टिकते. फ्रीजमध्ये ठेवाल तर वर्षभर चालेल. रूम टेम्परेचरवरती 6 महिने जास्त ही chutney चालते. जरूर बनवा
आणि आरोग्यासाठी याचे भरपूर असे फायदे मिळवा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.